उमेदवारीची चर्चा होऊन तीन आठवडे झाले तरीही घोषणा झालेली नाही. त्याचवेळी विरोधकांचा प्रचार खूप पुढे गेला आहे. त्यामुळे महायुतीला फटका बसू शकतो आणि तोच फटका बसू नये म्हणून मी उमेदवारीतून माघार घेत आहे. या चार वाक्यांचं भुजबळांचं हे निवेदन खासदार हेमंत गोडसे, शिवसेना भाजपचे राज्यातील नेते आणि सगळ्यांनाच सुखावणारं ठरले. भुजबळांनी माघार घेतल्याने आता ही जागा शिवसेनेकडेच राहणार आहे. उमेदवार कोण असणार हे काही तासातच स्पष्ट होईल, पण गोडसेच असतील हे जवळपास निश्चित मानलं जाते. थोडक्यात काय तर गोडसेंनी भुजबळांच्या हातून ही जागा पुन्हा आपल्याकडे खेचून आणली आहे. पण गोडसेंनी ही मोहीम फत्ते नेमकी कशी केली आणि त्यांनी बलाढ्य भुजबळांच्या आणि राष्ट्रवादीच्या हातातून नाशिकची जागा कशी खेचून आणली त्याचीच ही कहाणी. भुजबळांनी सांगितलं की होळीच्या दिवशी त्यांना अजितदादांनी देवगिरी बंगल्यावर बोलावून घेतलं. म्हणजेच पंचवीस मार्चला नाशिकची जागा राष्ट्रवादी लढवणार आणि भुजबळ उमेदवार असणार अशी प्राथमिक चर्चा झाली. वेळ कमी असल्यानं त्यांनी तडक नाशिक गाठलं आणि चाचपणी सुरू केली. इकडं नाशिकची जागा ही राष्ट्रवादीला जातीये याची कुणकुण हेमंत गोडसेंना लागली आणि त्यांनी सत्तावीस मार्चला मुंबईचा रस्ता धरला. त्यानंतर थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जाऊन ठिय्या दिला. दादा भुसे आणि गोडसे यांच्यातील सुप्त संघर्ष हा काही नवीन नाहीये, पण इथं दादा भुसे सुद्धा गोडसेंसोबत ठिय्यामध्ये होते. शिवसेनेचे नांदगावचे आमदार सुहास कांदेंनी भुजबळांचे पुत्र पंकज भुजबळांना पराभूत तर केलंच, याशिवाय डीपीडीसीच्या निधी वाटपावरून छगन भुजबळ यांना अंगावरही घेतलं होतं. त्यांनीही एकनाथ शिंदे यांच्यासमोर शक्ती प्रदर्शन करताना भुजबळांना विरोध केला. आधीच भाजपच्या दबावात येऊन हिंगोली आणि रामटेकचे उमेदवार बदलले होते. त्यात गोडसेंनी अचूक टायमिंग साधत दादा भुसे आणि सुहास कांदेंच्या साथीने दिलेल्या ठिय्याची राज्यभरात चर्चा झाली. शिंदेंसोबत आलेल्या इतर आमदार आणि खासदारांच्या दृष्टीनेही हा ठिय्या महत्त्वाचा ठरला. पण गोडसे हे इथंच थांबले नाहीत. त्यांनी मागच्या तीन आठवड्यात एकनाथ शिंदेंची तब्बल दहा वेळेस भेट घेतली. म्हणजेच दर एक दिवसाआड ते शिंदेंची भेट घेत राहिले. यामुळे सोबत आलेले आमदार खासदार हे अस्वस्थ होत आहेत, आपण त्यांचा विश्वास गमावतोय अशी जाणीव शिंदेंना झाली. नाशिकची जागा ही गोडसेंनीच शिंदेंसाठी प्रतिष्ठेची केली. त्यातून त्यांना आक्रमक भूमिका घेणं भाग पडलं. इथंच नाशिकची जागा आपल्याला सहज मिळणार नाही याचा अंदाज भुजबळांना आला. नाशिकची जागा राष्ट्रवादीला, त्यातही भुजबळांना देण्यास जेवढा शिवसेनेचा विरोध होता तेवढाच भाजपच्या स्थानिक नेत्यांचाही विरोध होता. मराठा ओबीसी वादात दोन्ही समाजाला समान न्याय देण्याच्या भूमिकेत भाजपला मराठा नेत्यांबरोबरच ओबीसींचा आक्रमक नेता म्हणून छगन भुजबळ हे हवे होते. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीला राज्यातील नेत्यांनीही बळ दिलं. पण हे समीकरण स्थानिक पातळीवर मान्य नव्हतं. त्याला सामाजिक वादाबरोबरच अनेक कंगोरे होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत याच हेमंत गोडसेंनी भुजबळांचा पराभव केला होता.
दोन हजार एकोणीस मध्ये तर ईडीकडून चौकशी सुरू असताना भुजबळांनी त्यांचे पुतणे आणि माजी खासदार समीर भुजबळ यांना पुन्हा उभं करून जुगार खेळला, पण अपेक्षितरित्या गोडसे यांनाच बाय मिळाला. नाशिक आणि भुजबळांची ही पूर्वपीठिका पाहून यंदाही भुजबळांच्या विजयावर शिवसेने एवढेच भाजपचे नेतेही शंका घेत होते. अशातच सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनीही भुजबळांना उमेदवारी दिल्यास महायुतीच्या सर्व जागांवर विरोधी भूमिका घेऊ असं जाहीर केलं होतं. थोडक्यात काय तर इथं सगळे इनपुट्स हे भुजबळांच्या संदर्भात नकारात्मक होते. पण खुद्द भाजपचे शीर्ष नेते अमित शहा यांनी निवडणूक लढवण्यास सांगितल्यानं सगळेच गपगार झाले. मात्र आता लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजून एक महिना उलटून गेलाय. उमेदवारीची चर्चा होऊनही तीन आठवडे झालेत तरीही उमेदवारी घोषित झालेली नाही. भुजबळ यांच्यासारख्या बलशाली नेत्याच्या दृष्टीने हे धक्कादायकच होतं. यातूनच नाशिकमध्येच माध्यमांशी बोलताना त्यांनी कुणालाही उमेदवारी द्या, परंतु एकदाची उमेदवारी घोषित करा असं उद्वेगानं भुजबळांना म्हणावं लागले. त्यात फरक न पडल्याने अखेरीस त्यांनी उमेदवारीच्या स्पर्धेतून माघारीचा निर्णय घेतला. या घोळात ओबीसी समाज दुखावला जाण्याची शक्यता होती. बहुसंख्य समाजाच्या दबावाखाली दिग्गज ओबीसी नेत्याला माघार घ्यावी लागत असेल तर त्याचाही फटका महायुतीला राज्यात बसू शकतो ही शक्यता गृहीत धरूनच भुजबळ यांनाच माघारीची पत्रकार परिषद घ्यावी लागली. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.